Shree Swami Samarth. नमस्कार. आज आपण पुत्रदा एकादशीचे व्रत केव्हा करायचे, पूजाविधी कशी यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत हे पुत्ररत्न प्राप्तीसाठी आणि संततीच्या रक्षणासाठी तसेच सुख व समृद्धीसाठी केले जाते असे मानले जाते. यावेळी पुत्रदा एकादशीनिमित्त प्रीतियोगाचा योगायोग आहे. जाणून घ्या कधी आहे पुत्रदा एकादशी. सध्या पवित्र श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी असे म्हणतात. हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व आहे. एकादशी महिन्यातून दोनदा येते, एक कृष्ण पक्षात आणि एक शुक्ल पक्षात. वर्षभरात एकूण 24 एकादशी असतात. एकादशीचा पवित्र दिवस भगवान विष्णूला समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली जाते. भगवान विष्णूंच्या कृपेने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पुत्रदा एकादशी तिथी, पूजा साहित्य, पूजा पद्धती आणि महत्त्व यांविषयी आता आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर पवित्र श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला भाविक भगवान विष्णूंची पूजा करतील. या एकादशीला पुत्रदा एकादशी असे म्हणतात. यावेळी श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी ही शुक्रवारी 16 ऑगस्ट 2024 रोजी आहे. पंचांगानुसार यावेळी पुत्रदा एकादशीच्या मुहूर्तावर प्रीतियोगाचा संयोग आहे. श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत हे पुत्ररत्न प्राप्तीसाठी, पुत्राच्या रक्षणासाठी आणि समृद्धीसाठी केले जाते असे मानले जाते. पुत्रदा एकादशीचे महत्त्व. पुत्रदा एकादशीचे व्रत हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानले गेले आहे. या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या व्रताचे पालन केल्याने संततीचे सुख आणि आशीर्वाद लाभतो. ज्या विवाहित जोडप्यांना संतती सुखाची इच्छा असते त्यांनी या दिवशी पुत्रदा व्रत अवश्य ठेवावे. संततीच्या इच्छेने हे व्रत पाळल्यास भगवान विष्णूंचा परम आशीर्वाद प्राप्त होतो. पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा येते. या व्रताचे धार्मिक महत्त्व देखील आहे. ज्योतिषी सांगतात की पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा म्हणजेच पौष महिन्यात आणि श्रावण महिन्यात येते आणि या दोन्ही महिन्यात ती पाळली जाते. हे व्रत कुटुंबाच्या समृद्धीसाठी आणि कल्याणासाठी खूप महत्त्वाचे आहे. या शुभ दिवशी व्रत केल्यास सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते. हे व्रत केल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. हा व्रत संततीसाठी पाळले जाते. हे व्रत केल्याने अपत्यहीन जोडप्यांना अपत्यप्राप्ती होते.
धार्मिक मान्यतेनुसार पुत्रदा एकादशीचे व्रत केल्यास मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. एकादशीचे व्रत आणि पूजा साहित्य यांबद्दल आता आपण माहिती जाणून घेणार आहोत. पुत्रदा एकादशीचे व्रत आणि साहित्य, त्याचप्रकारे हे व्रत कधी करावे यांबद्दल आता आपण पाहणार आहोत. श्री विष्णूंचे चित्र किंवा मूर्ती, फुलं, नारळ, सुपारी, फळं, लवंग, सूर्यप्रकाश, दिवा, तूप, पंचामृत, अक्षदा, तुळशीची पाने, चंदन, नैवेद्य ही पुत्रदा एकादशीला लागणारे साहित्य आहे. त्यानंतर एकादशीचे व्रत आणि उपासना पद्धत ते आता आपण पाहणार आहोत. तर सकाळी लवकर उठून दैनंदिन कार्य करून आंघोळ करावी. देवघरात दिवा लावावा. भगवान विष्णूंना गंगाजलाने अभिषेक करा. भगवान विष्णूला फुलं आणि तुळशीची पाने अर्पण करा. शक्य असल्यास या दिवशी व्रत ठेवावे. देवाची आरती करावी. देवाला नैवेद्य अर्पण करा. ध्यानात ठेवा की केवळ पुण्यपूर्व वस्तूच देवाला अर्पण केल्या जातात. भगवान विष्णूला अर्पण करताना तुळशीचा अवश्य समावेश करा. तुळशीशिवाय भगवान विष्णू अन्न ग्रहण करीत नाहीत असे मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूंसोबत देवी लक्ष्मीचीही पूजा करा. या दिवशी जास्तीत जास्त देवाचे ध्यान करावे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि saath swaminchi या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. श्री.